शिंगणापूर मेन रोडला नागदेवाडी. आमच्या शिंगणापूर गावातील येथे कचरा टाकायला लोक येत नाहीत. इथे नवीन आलेल्या परिसरातील लोक येथे कचरा मेन रोडला टाकतात. नवीन आलेल्या नागरिकांना कळवण्यात येते, म्हसोबाच्या मागे कचरा टाकण्यासाठी आहे, तिथे टाका, तुमचंच आरोग्य धोक्यात आहे.
निसर्ग सौंदर्य वातावरण आपल्या शिंगणापूरला आ मस्त आहे की नाही आ?
लक्षात ठेवा. कसं आहे आमचं शिंगणापूर? स्वच्छ सुंदर रोड, दोन्हीकडं झाडं, असं गाव तुम्हाला कुठेही मिळणार नाही. नागरिकांनो बुवा व कचरा मेन रोडला टाकणे बंद करा. तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, कचरा टाकणे बंद करा. पाणी साठलेलं त्याच्याबद्दल टाकला होता तिथं, ही खडीची भर टाकून धन्यवाद त्यांनी मदत केल्याबद्दल. त्यामुळे रोड कॉन्ट्रॅक्टरना विनंती आहे, येथे बारीक भर टाकून नागरिकांना येण्या जाण्याचे सुलभ करावे. हा भाग महानगरपालिकेच्या हद्दीत येतोय, त्यामुळे येथे ग्रामपंचायत कुठलीच लक्ष देत नाही. त्यामुळे कोल्हापूरचे जिल्हाधिकाऱ्यांनी जरा लक्ष घालावे या रोडकडे. कसा आहे शिंगणापूरमध्ये आत येताना जन्नत आहे की नाही? हा नागदेवाडी, शिंगणापूर, बालिंगा तिन्ही ग्रामपंचायत येथे कचरा काढण्याचं काम करतात 15 दिवसानं. कोल्हापूर जिल्ह्याच्या आमदार खासदारांनी जरा लक्ष घालावे, कचरा बंद होईल इथला मेन रोडचा. नागरिकांना हे लक्षात ठेवलं पाहिजे, मेन रोडला कचरा टाकल्यावर ते प्राणी खातात, बकरी चरायते आल्यावर ते बकऱ्यासनी मग तुम्ही खाणारा मग त्या
व तुम्हाला मटण खराब मिळणार. त्यामुळे नागरिकांनो, रोडला कचरा टाकू नका. शिंगणापूर ग्रामपंचायतने सांगितले आहे, रोडला कचरा टाकणाऱ्याचा फोटो काढून दिल्यास त्याला योग्य ते बक्षीस दिले जाईल. बक्षीस नको असल्यास घर पाळ्यामध्ये सवलत दिली जाईल. त्यामुळे नागरिकांनो, लाभ घ्या.
घेऊन साफसफाई करण्यात आलेली आहे, तरी नागरिकांनी आता सुधारावे. इथे कचरा टाकू नये. माणसासनी येण्या जाण्यात अडचण होत आहे. लहान मुले ते इथून जातात शाळेची, कुत्र्यांचा वावर येत असतो, त्यामुळे ते कचरा टाकू नये. धन्यवाद. तरी महानगरपालिकेने कचरा काढलेला आहे. तरी नागरिकांनो, आता इथं कचरा टाकू नका. मेन रोड शिंगणापूर, लक्षात ठेवा. इथून आपणच ये जा करणार आहे. आपलं आरोग्य चांगलं राहावं हीच इच्छा आहे. पण.